कमी पाणी पिणे हे अनेक समस्यांचे मूळ, हे तुम्हाला माहिती आहे का? आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण शरीराच्या पाण्याच्या गरजांकडे सर्वाधिक दुर्लक्ष करतो आणि बरेच तरुण आपण पाणी कमी पित असल्याचं सांगितलं गेलं आहे.
या
दुर्लक्ष करण्याच्या सवयीमुळे आरोग्याच्या अनेक समस्या उद्भवू शकतात आणि दोन हजार पंचवीसचा डिहायड्रेशन स्टॅटिस्टिक्स अहवाल असं सांगतो की सोळा ते एकवीस टक्के लोकांमध्ये तोंड कोरडे पडणे किंवा लघवी कमी होणे, तहान लागणे यासारखी निर्जलीकरणाची लक्षणं दिसून आलेली आहेत.
तहान
ही समस्या जितकी दिसते तितकी क्षुल्लक अजिबात नाही, कारण पाणी न पिल्यामुळे शरीरावर गंभीर परिणाम होऊ शकतात.
आहे.
दररोज अर्धा लिटर पाणी प्यायल्याने शरीर लघवी कमी करून पेशीतून पाणी काढून टाकून प्रतिसाद देते आणि त्यामुळे तोंड कोरडणे किंवा चक्कर येणे किंवा कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठता आणि थकवा येतो आणि दीर्घकाळ निर्जलीकरणामुळे मूत्रपिंडाचे कार्यसुद्धा बिघडू शकते, ज्यामुळे मूत्रमार्गात संसर्ग, मूतखडा किंवा मूत्रपिंडाचे काम बिघडण्याची शक्यताही वाढते.
पड.
याचबरोबर शरीरात रक्ताचे प्रमाण कमी होते आणि हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी आणि शरीरातील अंतर्गत तापमान नियमित ठेवण्याच्या प्रक्रियेवर सुद्धा विपरीत परिणाम होतो. तेव्हा मित्रमैत्रिणींनो, न चुकता कमीत कमी सात ते आठ ग्लास पाणी दिवसाला प्यायलाच हवंय.